डॉ.योगेश्वर चौधरी ठरले देवदूत. तळोद्यातील दोन रुग्णांना दिली नवसंजीवनी. दीपक गोसावी. तळोदा शहरातील आदर्श शिक्षक रवींद्र गुरव हे आपल्या मुलीची तब्येत खराब असल्याकारणाने तळोदा येथील मंगलश्याम हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. तिथे अचानक त्यांची तब्येत खराब झाली. डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी तातडीने केलेल्या उपचारांमुळे गुरव यांना जीवदान मिळाले. डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी काही दिवसांपूर्वीच तळोद्यामध्ये हे रुग्णालय सुरू केले असून ते यापूर्वी आठवड्यातून एकदा म्हणजे फक्त रविवारी सेवा देत होते. मात्र रुग्णांचा त्यांच्यावरील विश्वास आणि तळोद्याचे सुपुत्र असल्याने परिसरातील गोर गरीब रुग्णांची सेवा करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे रुग्णालय सुरू केले. अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे डॉक्टर चौधरी हे रुग्णांवर औषधांसोबतच त्याचे मानसिक बळ वाढवून उपचार करतात, त्यामुळे रुग्ण लवकर बरे होतात. यामुळे परिसरातील लोकांचा त्यांच्यावरील विश्वास वाढला असून त्यांच्या रुग्णालयात आपण बरे होऊ अशी इच्छाशक्ती बाळगून रुग्ण येत असतात. त्यामुळेच नेहमीच त्यांच्या रुग्णालयात गर्दी असते. दिनांक आठ रोजी आदर्श शिक्षक रवींद्र गुरव यांची तब्येत डॉक्टर त्याच्या मुलीची तपासणी करताना अचानक बिघडली. डॉक्टर चौधरी प्रिस्क्रिप्शन लिहित असतानाच गुरव यांनी आपली मान प्रिस्क्रिप्शन टेबलावर टेकवली. हे पाहून डॉक्टर चौधरींनी तात्काळ त्यांच्याकडे धाव घेतली. गुरव यांचे हृदय थांबले असल्याचे लक्षात येताच डॉक्टर चौधरींनी त्यांना लागलीच खाली झोपवले आणि हृदयाला रक्तपुरवठा व्हावा म्हणून त्यांचे पाय आपल्या कर्मचाऱ्यांच्या वतीने वर उचलले व सीपीआर देऊन गुरव यांना जीवदान दिले. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर पुढील उपचार करण्यात आले. ही काही पहिलीच घटना नाही, तर काही दिवसांपूर्वी तळोद्यातील भाजपाचे ज्येष्ठ नेते विश्वनाथ कलाल यांच्यासोबतही अशीच घटना घडली होती. त्यावेळीही डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनीच त्यांना वाचवले होते. त्यामुळे डॉक्टर योगेश्वर चौधरी हे या दोन्ही रुग्णांसाठी देवदूत ठरले आहेत. त्यांच्या या कार्यपद्धतीमुळे आणि तत्पर सेवेमुळे तळोदावासियांकडून त्यांचे तोंड भरून कौतुक होत आहे.
नमस्कार. अ, काल संध्याकाळी अ, ते व्यक्ती त्यांच्या मुलीच्या तब्येतीसाठी हॉस्पिटलला आले असताना अ, त्यांना अचानक थोडा त्रास जाणवू लागला. त्यांनी मान खाली टेकून झोपण्याचा प्रयत्न केला, पण अचानक त्यांची शुद्ध हरपली व त्यांच्या पत्नीने त्यांना धक्का दिला असल्या देताना त्यात ते थोडे ते त्यांनी हात वगैरे त्यांचे गळून पडले. तर अ, सदर परिस्थितीचं गांभीर्य मला लक्षात आलं की कदाचित कार्डियाक अरेस्ट झाला असेल किंवा सिंकोप असेल. तर मी त्यांना लगेच खाली घेतलं आणि हेड लो पोझिशन देऊन त्यांना रक्तप्रवाह त्यांच्या मेंदूला सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा त्यांचे हृदयाचे ठोके काही येत नव्हते आणि हाकेला सुद्धा ते प्रतिसाद देत नव्हते. हृदयाचे ठोके कॅरोटिड नावाची नस बंद झाल्यामुळे मला कळलं की हृदय सुद्धा बंद झाले. त्वरित सी पी आर सुरू केला व विदिन थर्टी सेकंड्स त्यांचा पुन्हा अ, हृदयाचा प्रवाह सुरळीत सुरू झाला आणि ते लगेच शुद्धीवर आले. शुद्धीवर आल्यानंतर त्यांना आम्ही तातडीने आयसीयू घेऊन अ, बाकी उपचार केले. नंतर त्यांनी उपचाराला प्रतिसाद दिला आणि आता ते अगदी ठणठणीत बरे आहेत.